सर्व महाराष्ट्रातील कामगारांना माझा नमस्कार. आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष होऊन गेली. ह्या देशातून ब्रिटिश सरकार निघून गेले तरी अजून माझा कामगार गुलामगिरीमध्येच काम करत आहेत. ह्या गुलामगिरीचं आता नाव बदललं, ते आता गुलामगिरीचं नाव आहे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये एक प्रकारची गुलामगिरीच. कामगाराच्या घामावर उद्योग मोठे झाले, परंतु अजून कामगार माझा दोन वेळा जेवणासाठी संघर्ष करतो, लढतो. ही अत्यंत महाराष्ट्राची दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्राची उभारणी कामगारांच्या घामावर झाली आहे. शेतमजूर असू देत, कामगार बांधकाम असू देत किंवा फॅक्टरी कामगार असू देत, ह्या सर्व क्षेत्रातील कामगार खरेच हे राज्याचे शिल्पकार आहेत. हे राज्य सरकार चालवत नाही, हे राज्य कामगारांच्या घामावर चालतं. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी काही नेत्यांनी, काही मंडळींनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे गुलामगिरी या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आणली. ह्या कामगारांना गुलामगिरीमध्ये त्या बेड्या अडकल्यात गेल्या. ही गुलामगिरी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धत ह्या महाराष्ट्रातून बंद व्हावी म्हणून सनई छत्रपती शासन पक्षाने एक पाऊल पुढे टाकले. आज आम्ही सनई छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून आज माननीय कामगार मंत्र्यांनी निवेदन दिले आहे व काही कामगारांच्या मागण्या दिल्या आहेत. पहिली मागणी अशी केली आहे की आपण या महाराष्ट्रातून कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद व्हावी व त्याच ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये सरकार आणि खाजगी कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत भरली गेली आहे ते तात्काळ बंद करावी व त्याच ठिकाणी त्याच कामगारांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी. जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करायची नसेल तर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनएम्प्लॉय कायदा लागू करावा. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी कंपनी बंद पडते किंवा एखादा कॉन्ट्रॅक्ट बंद पडतं, त्याच्यानंतर काही महिन्यापासून त्या कामगारांना नोकरी मिळत नाही. जोपर्यंत कामगाराला दुसरी नोकरी मिळत नाही तोपर्यंत सरकारने बेरोजगारी भत्ता म्हणून त्यांना 25 ते 30 हजार रुपये दुसरी नोकरी लागोसर त्यांना द्यावी, अशा मी मागणी केली आहे. तिसरी गोष्ट, समान काम समान वेतनचा कायदा लागू करावा, कारण एकाच विभागातील एकाच कामासाठी दोन कामगार काम करतात. एक कामगार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धत आणि दुसरी कामगार म्हणजे सरकारी, परंतु दोघांचा पगार भिन्न आहे. सरकारी कर्मचाऱ्याला भक्कम पगार, परंतु माझ्या कॉन्ट्रॅक्टदाराला फक्त 18,000 ते 28,000 पगार मिळतो. म्हणूनच प्रत्येक कामामध्ये समान काम समान वेतनचा कायदा लागू करावा अशी आम्ही मागणी केली आहे. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं, काही कामगारांनी आत्महत्या केल्या होत्या, परंतु त्यांना रिकाम्या हाती या महाराष्ट्रातून जावं लागलं, ह्या मुंबईतून जावं लागलं.
काही स्वतःच्या स्वार्थासाठी त्या लोकांनी त्यांचा फायदा घेतला, ते होते ST कामगार महामंडळाचे. म्हणून सर्व छत्रपती शासन पक्षाने त्यांच्यासाठी एक मागणी केली आहे, महामंडळाचे ST कामगारांना सरकारी दर्जा द्यावा व त्यांना सरकारीमध्ये विलीन करून घ्यावं व त्यांना सर्व सोयी सरकारी मिळाव्यात, यासाठी आपण दुसरी मागणी केली आहे. तिसरी मागणी अशी आहे की ह्या जे लहान मुलं असतात त्यांच्या शिक्षणाचा पाया भक्कम करण्यासाठी जे रात्रंदिवस काम करतात त्या म्हणजे अंगणवाडी सेविका, त्यांना सुद्धा सरकारी दर्जा द्यावा व त्यांनाही सरकारीमध्ये विलीन करून घ्यावं अशी आम्ही मागणी केली आहे. चौथी गोष्ट, चौथी मागणी आहे की जी सिक्युरिटी गार्डचे आहेत त्यांना बोर्ड सिक्युरिटीचा दर्जा द्यावा अशी आम्ही चौथी मागणी केली आहे. कारण ज्या सिक्युरिटी गार्डच्या कंपन्या आहेत त्या कामगारांना न्याय अन्याय सहन करावा लागतो. त्यांना PF, ESI, gratuity हे काही मिळत नाही, परंतु त्यांना एवढा कमी पगार दिला जातो. 12 तासाला 8,000 10,000 पगारमध्ये ते लोक काम करतात. म्हणून सरकारने त्यांना बोर्ड सिक्युरिटीच्या अंडरखाली काम द्यावं अशी आम्ही मागणी केली आहे. मित्रांनो, या महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये सहज कुठली गोष्ट मिळत नाही. या महाराष्ट्रामध्ये हात जोडून कुठलीही गोष्ट मिळत नाही. हा इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये संघर्ष करावा लागतो तेव्हाच आपल्या संपूर्ण मागण्या पूर्ण होतात. चला मग उठा मित्रांनो, आपण सर्वांनी मिळून, समाजाने कामगारांनी मिळून ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची गुलामगिरी आपण नष्ट करूया आणि महाराष्ट्र मिटून टाकूया. बस झाला आता. आता स्वतःसाठी लढाई लढण्याची वेळ आली आहे. स्वतःच्या मुलांच्या भविष्यासाठी उभारण्याची वेळ आली आहे की बास झाला आता. किती काळ तुमचं आयुष्य बर्बाद करणार आहेत? अजून किती तुमच्या पिढ्या ह्या गुलामगिरीमध्ये घालवणार आहोत? तुमच्या आमदाराच्या, खासदारांच्या आश्वासनाने बळी पडून तुम्ही किती तुमचं आयुष्य बर्बाद करणार आहोत? मित्रांनो, आज आपण आंदोलन खूप केली. आपण काही जणांनी झेंडे घेऊन रस्त्यावर फिरलो. मित्रांनो, हे कडू सत्य आहे, परंतु खरं आहे. याचा फायदा कुणाला झाला? याचा फायदा तुम्हाला झाला का? का त्या लोकांना झाला? विचार करण्याची गोष्ट आहे. आपण आंदोलन केली, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी केली का त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी केली? आपण पोलिसांच्या लाठीचार्ज खाला, आपण अंगावर केसेस घेतले, त्यामुळे कुणाचा फायदा झाला? त्यांची मुलं मात्र राजकीय व अराजकीय आयुष्य जगतात, ऐषाराम गाडीमध्ये जिंदगी जगतात. परंतु मित्रांनो, कामगारांची मुलं अजून दारिद्र्य खाली आहे. ह्या भयाड म्हणजे गुलामगिरी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धती म्हणजे काम करत आहेत. मित्रांनो, ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करून आपण कामगारांना स्वातंत्र्य मिळवून देऊया, तेव्हाच आपलं हे कामगार स्वाभिमानाने जगेल. म्हणून मित्रांनो, चला उठा, आपण सर्वांनी एकत्र येऊया. आता ही वेळ आहे स्वतःसाठी लढण्यासाठी, स्वतःचं भविष्य ठरवण्यासाठी आणि येणाऱ्या पिढीला ह्या गुलामगिरीतून नष्ट करणारे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमधून नष्ट करण्यासाठी वेळ आले आहे.
सर्वांना मी हात जोडून विनंती करतो आहे की ही लढाई फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व कामगारांना सर्वांनी सनद छत्रपती शासन पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे व आपले राष्ट्रीय अध्यक्ष नामदेवराव जाधव साहेबांचे हात बळकट करावे, जेणेकरून महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद होईल, तुम्हाला स्वातंत्र्य मिळावं. चला मग मित्रांनो, उठा, सर्वांनी एकत्र या. ही आपली लढाई आहे, आपण सर्वांनी मिळून लढूया. आपण समाजाने जर कामगार एकत्र आलो, कुठलीही ताकद कामगारांचा आवाज दाबू शकणार नाही. मी सर्व तरुण मुलांना मी आव्हान करतो आहे की जे आता कॉलेजमध्ये पोरं आहेत त्यांना मी आव्हान करतो आहे की तुम्ही ह्या आंदोलनामध्ये, ह्या मोहीममध्ये तुम्ही भाग घ्यावं, कारण तुमचं अजून आयुष्य सुरू व्हायचं आहे. ह्या सरकारचा भरोसा नाही मित्रांनो. काही दिवसानंतर हे सगळे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये काम करण्यास सुरुवात करतील. पोलीससुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये भरती चालू करतील. जे आता आपण पाहत आहोत, सरकारी कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालू केली आहे. त्यामुळे कुठलाही तरुण मुलाला कायमस्वरूपी नोकरी मिळू शकत नाही आणि त्या मुलाला कमी पगारामध्ये काम करावे लागेल. ह्या सरकारचा काही भरोसा नाही. न्यायालयाचे जज सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ठेवतील. म्हणून आता तुम्हाला पुढे यायला लागेल, कारण तुमचं अजून आयुष्य सुरू व्हायचं आहे, तुम्हाला योग्य नोकरी मिळायची आहे, कारण तुम्ही डबल ग्रॅज्युएट आहात, तुम्ही शिक्षणामध्ये उत्तम काम, शिक्षणामध्ये तुम्ही उत्तम आहात व तुम्हाला योग्य ती पद्धत, तुम्हाला योग्य ती नोकरी मिळण्यासाठी, तुमचा हक्क मिळण्यासाठी व या तुम्हाला गुलामगिरीमधून बाहेर येण्यासाठी, काढण्यासाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल. असे मी सर्व कामगार बंधूंना मी हात जोडून विनंती करतो आहे की सनद छत्रपती शासन पक्षाने तुमच्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे, तर तुम्हाला सुद्धा सनद छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून म्हणजेच आपल्या सर्व सनद छत्रपती शासन पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून या महा